गोविंदा गोविंदा आला गोविंदा गोविंदा गोपाला.
नमस्कार मित्रांनो, जोरदार स्वागत आहे तुमचं Dahi handi स्पेशल Khopat cha raja अर्थात ठाण्याचा महाराजा पार्ट टू मध्ये. कारण मैदानात उतरलाय पुन्हा एकदा ठाण्याचा महाराजा त्याच थाटात आणि त्याच रुबाबात. आणि या पार्टची सुरुवात झाली ती म्हणजे संस्कृती दहीहंडी पासून. आणि मंडळी, इथेच खोपटच्या राजाने त्याचे पहिले आठ थर लावले होते. अनेक वर्षांनी ही ऐतिहासिक भेट होत आहे. Pratap सरनाईकजींच्या हंडीलाच Khopat cha raja सलामी देणार. आणि हो, एवढंच नाही, पुढे आहे ठाण्यातील मानाचा मुकुट Tembi naka dahi handi. होय मंडळी, हीच ती दिघे साहेबांची हंडी जिच्याकडे संपूर्ण ठाणे पाहत असतं. तर चला पाहूया खोपटच्या राजाची या दोन्ही मानाच्या हंडींना नऊ थराची कडक सलामी.
प्रो गोविंदा, थोड्या सेकंडी जरी आपण बाहेर गेले असाल तरी ठाणेच नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानामध्ये आपल्या खोपटच्या राजाचं नाव झालेलं आहे. कारण एकमेव गोविंदा पथक मुंबई नव्हे तर ठाण्याचा जे नऊ थर रचतंय, यशस्वीरित्या रचतंय, असा आमचा हा Khopat cha raja. मी समीर पेंढारे आणि आज मला सचिन दादा म्हणाले की आज तुम्ही तीन ठिकाणी लावलेले आहेत. मी तुमचं खूप खूप आज या ठिकाणी अभिनंदन करतो. चला, तुमचं हार्दिक स्वागत. आणि आपले मॅरेज रिसॉर्टच्या सर्व गोविंदांसाठी पुन्हा एकदा दोन मी इथे इथे लास्ट
तर मित्रांनो, तुम्ही इकडे पाऊस बघू शकता किती आहे आणि या भर पावसात Khopat cha raja गोविंदा पथक आता नऊ थराचा प्रयत्न करणार आहे. सलग तिसऱ्यांदा त्यांनी तीन वेळा नऊ थर लावले आणि आता चौथ्यांदा हा नऊ थराचा प्रयत्न करणार आहे Khopat cha raja गोविंदा पथक. संस्कृतीची दहीहंडी, मानाची दहीहंडी म्हणजे Pratap saranaik साहेबांची हंडी. तिकडे आता हा नऊ थराचा प्रयत्न करणार आहेत आणि भरगच्च पाऊस असा इकडे पडताना तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता सात वाजायला आलेत आणि तीन ठिकाणी लावून या पावसामध्ये एवढं दमून सुद्धा मुलांमधला जल्लोष हा काय कमी झालेला नाहीये.
सगळ्यांना विनंती आहे, थर रचून होईपर्यंत कोणीही टाळ्या, शिट्ट्या, हुपर काही वाजवू नये ही विनंती आहे.
उलट त्यांच्यामधला हा जल्लोष अजून वाढलेला आहे आणि उत्स्फूर्ततेने ते पुन्हा एकदा चौथ्यांदा नऊ थराचा प्रयत्न करणार आहेत. हा खरंच क्षण हा ठाणेकरांसाठी खूप अभिमानाचा आहे. तर चला बघूया नऊ थर.
आवाज आवाज नाही येतोय, आवाज नकोय मित्रांनो, आवाज नकोय, विनंती आहे. कुणीही टाळ्या, शिट्ट्या, हुटर काही वाजवू नये, विनंती आहे. जोवर थर रचून होत नाही.
लगाएंगे ना उन लोग?
तीन बार लगाया आज.
थक जाते हैं ना फिर लगा लगा के, हालत खराब हो जाती है. प्रो में कौन से नाम से था तुम लोग का?
नहीं था प्रो में, नहीं था.
तो
सेकंड के वजह से थोड़ा डिस्क्वालीफाई हो गया.
टू एक्स ला बरोबर आहे. हा.
एम आई बी बस हो गया यार, थक गए अभी एम आई बी में काम कर. एम आई बी छोड़ दूंगा मैं यार, कोई पूछता भी नहीं है भाई अपने को इधर. ले लेगा ले ले. बहुत अच्छा बहुत.
कडक नऊ थर, कडक नऊ थर.
मी म्हणून
सावकाश, सावकाश, सावकाश.
पाणी द्या, पाणी द्या, पाणी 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 द्या, लगेच पाणी द्या, लगेच पाणी द्या.
Khopat cha raja फेवरेट होणं हीच एक मोठी गोष्ट आहे आणि त्यातून ही कामगिरी सांगून दाखवणं त्याहून कडक नऊ थर.
फायनली नऊ तर लावलेले आहेत ते पण संस्कृतीच्या दहीहंडीला भरपूर वर्षांनी.
आपल्याकडे आज जेव्हा जेव्हा नऊ थर लागलेले आहेत त्या त्या वेळेला आपण तो गजर केलेला आहे की एक दोन तीन चार असं नऊ पर्यंत थर रचताना तुमच्या गोविंदा पथकाचा
मेडिकल इथे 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 इथे.
डाव्या बाजूला, स्टेजच्या डाव्या बाजूला, स्टेजच्या डाव्या बाजूला.
मी पुन्हा एकदा सांगतो, ठाण्याची शान, ठाण्याचा आन बान आणि शान असलेला आमचा खोपटचा राजा पुन्हा एकदा तुम्ही सिद्ध करून दाखवलेला आहे की ठाण्याचा खरा महाराजा जर कोणी असेल तर तो आमचा खोपटचा राजा आहे. मी सगळ्या गोविंदांचं मनापासून अभिनंदन करतोच, परंतु समीर पेंढारे आणि संजीत दादा हे दोघंही या ठिकाणी उपस्थित आहेत. आता या ठिकाणी जाहीर करतो, खोपटच्या राजाने यशस्वी नऊ थर रचले. संस्कृती या प्रतिष्ठानच्या वतीनं खोपटच्या राजाला पाच लाख रुपयाचा रोख पारितोषिक आणि तुमच्या मर्जी ती ट्रॉफी तुम्हाला जी पाहिजे ती ट्रॉफी या ठिकाणी आपल्याला आम्ही देणार आहोत. पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून शुभेच्छा.
आणि खोपटचा राजा, आजपासून आपण एक नवीन प्रथा रुजू केलेली आहे. तुम्ही नऊ थर योग्यरित्या यशस्वीरित्या रचलेले आहेत, त्यामुळे एक दोन तीन करत नऊ पर्यंत तुम्हाला सांगणार आहे. तर तुमच्या सगळ्यांचा आवाज एकत्र आला पाहिजे. आपण थर किती रचले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ थर.
आणि आणि आज चौथ्यांदा नऊ लावले, चौथ्यांदा. पण एक लक्षात ठेवा, हा संस्कृतीचा जो मैदान आहे ना, या संस्कृतीच्या मैदानावर इतिहास घडत असतो. मी तेच सांगणार होतो, ह्या संस्कृतीच्या मैदानावर आमच्या या खोपटच्या राजाने पहिल्यांदा आयुष्यात आठ थर लावले होते आणि आज या ठिकाणी आपण नऊ थर लावलेले आहेत. आणि लक्षात ठेवा, जो इथे नऊ लावतो तो इथे पाच सुद्धा लावतो. पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
अभिनंदन. वा.
आणि आता त्यांची इच्छा इथलं गाणं पाहिजे, खोपटच्या राजाचं गाणं लावा. आहे का जरा तिथे?
चार पाच सहा सात आठ. अभिनंदन खोपटचा राजा.
सचिन भोसले, समीर पेंढारे, सचिन भोसले, आपल्याला विनंती आहे या ठिकाणी यायचं.
एलईडी वर बघा कसे रचले तुम्ही थर. एलईडी वर मी बघतोय, एलईडी वर बघतोय कसे. अभिनंदन खोपटचा राजा, अभिनंदन.
सायराम, सायराम.
साईराम गोविंदा पथक, यश गोविंदा पथक, संयोग गोविंदा पथक. तयारीत राहायचं. किती थर आहे तुमचे? सात. विदाऊट हार्नेस लावणार आहात का?
राडा होणार, राडा. आता पोरं नाही ऐकणार, राडा होणार.
कडक नऊ लावल्यात. चालेल. ए सत्यम.
आवाज नको, आवाज नको. अभिनंदन. Khopat cha raja यांनी यशस्वी असे नऊ थर लावलेले. आरामात आरामात उतरा. विशेष म्हणजे सगळ्यात वरच्या थरावरती एक लहान मुलगी आहे. हॅलो.
हॅलो.
एकता गोविंदा पथक.
खतरनाक मित्रांनो, खतरनाक.
आला गोविंदा गोविंदा गोपाला, डॅशिंग खोपटचा राजा, आला हंडी फोडाया गोविंदा.
देऊ सलामी दरारा नावाचा, लावू थरावर थर, देऊ सलामी दरारा नावाचा. ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा. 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 पोर डॅशिंग जिगरी दमदार, कधी मागे ना कोणी हटणार. तशी दिलाचे सारे दिलदार, एकजुटीने सारे राहणार. ये पोर डॅशिंग जिगरी दमदार, कधी मागे ना कोणी हटणार. तशी दिलाचे सारे दिलदार, एकजुटीने सारे राहणार. शान अलग हाय पथकाची, नाद नाही हो कोणाचा. शान अलग हाय पथकाची, नाद नाही हो कोणाचा. ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा. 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 शेला बांधताव आम्ही कमरेला, गाव देवीचा आशीर्वाद संगतीला. खांदा लावून आम्ही खांद्याला, थर लावताव दही हंडीला. ए शेला बांधताव आम्ही कमरेला, गाव देवीचा आशीर्वाद संगतीला. खांदा लावून आम्ही खांद्याला, थर लावताव दही हंडीला. दावा करतो र फोडू आम्ही माना.
मनसेच्या इथे सलामी द्यायला चाललेलो, खोपटचा राजा चाललेला, पण वेळेअभावी आम्हाला काय ती सलामी देता येणार नाही, कारण वेळेअभावी आम्हाला तिथे पोचता आलं नाही. पण आता खोपटच्या राजाने बरोबर पाच ठिकाणी कडक नऊ थर लावून ठाण्याचा हा अभिमान उंचावलेला आहे. तर मित्रांनो, यावर्षी खोपटचा राजा गोविंदा पथकाला एक पण हंडी फोडायला नाही भेटली, पण खोपटच्या राजाने पाच ठिकाणी कडक नऊ थर लावून सर्व ठाणेकरांचे, त्याचबरोबर मुंबईकरांचे बोलायला हरकत नाही, संपूर्ण महाराष्ट्राची मनं जिंकली आहेत.
अरुण गोविंद पथक आपल्याला विनंती, आपण प्रतिनिधी व्यासपीठावरती या.
की ठाण्याचा असा पहिला गोविंदा त्याने पाच ठिकाणी कडक नऊ थर लावलेत, तीन ठिकाणी नऊ थर लावून उतरवलेत, असा हा खोपटचा राजा गोविंदा पथक. तर आता आपण डायरेक्ट पुढच्या वर्षी भेटूया. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
गोविंदा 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 आला गोविंदा गोविंदा गोपाला, डॅशिंग Khopat cha raja आला हंडी फोडाया गोविंदा. लावू थरावर थर देऊ सलामी दरारा नावाचा, लावू थरावर थर देऊ सलामी दरारा नावाचा. ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा. पोर डॅशिंग जिगरी दमदार, कधी मागे ना कोणी हटणार, तसे दिलाचे सारे दिलदार, एकजुटीने सारे राहणार. ये पोर डॅशिंग जिगरी दमदार, कधी मागे ना कोणी हटणार, तसे दिलाचे सारे दिलदार, एकजुटीने सारे राहणार. शान अलग हाय पथकाची नाद नाही हो कोणाचा, शान अलग हाय पथकाची नाद नाही हो कोणाचा. ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा. शेला बांधताव आम्ही कमरेला, गाव देवीचा आशीर्वाद संगतीला, खांदा लावून आम्ही खांद्याला थर लावताव दही हंडीला. ये शेला बांधताव आम्ही कमरेला, गाव देवीचा आशीर्वाद संगतीला, खांदा लावून.